ह्या दोन येड्यांच्या मनात काय चाललं होतं काय नो, आपल्याला देत होते शिव्या. राम राम भावांनो. तर मित्रांनो, शिव्या द्यायचं कारण असं होतं, मशीन मध्ये आज अं, आम्ही राडाच करून टाकला होता. सगळे लोक हसत होते. मशनीच्या बाजूला आम्ही तीस नाळ्या बांधून चाललो होतो रेल्वेच्या कडेला. रेल्वे सकट आपल्याला हसत होते. रेल्वे सकट दमानी झाली आपल्या नळ्या बघून. तर पुढे आलो तर गुरं भेटले आम्हाला. हे गुरं सकट घाबरून पळायला लागले आम्हाला. लोक तर हसतच होते गुराकडले, पण हे गुरं सकट पळायला लागले. हे गुरं बघा मित्रांनो कसे पळातात आम्हाला बघून. आता हे गुरं सकट म्हणले, भाऊ काय अडपटांनी काय चालवलंय काय ना भाऊ, आपलं लांबूनच चालला, आपल्या अंगावर घालते. पुढं आलो तो राजा सकट आमच्या कावरा बावरा होऊन बघत होता. राजा सकट घाबरून पळायला लागला तिकडं. पुढं आलो तो येडे येडे गाबाळे काय बघत होते काय ना भाऊ, यांच्या काय मनात होतं मला तर काही कळालं नाही. हे मित्रांनो काँग्रेसाचा वास घेत होते. मला म्हणले, आले गांच्याचं झाड दिसतं काय ना भाऊ. म्हणलं गप्पा भाऊ, आपण काय गांच्या मिंच्या काय नाही लावला, हे काँग्रेसाचं झाड आहे. मग तवा कुठे शांत बसले ना असे बामट्यावानी बघत होते ना मित्रांनो आपल्याकडे. हे येड्यांना म्हणलं, मला चला नळ्या जोडू लागा, तुम्हाला खर्च करतो मी. लगेच येडे ना मला लगेच नळ्या जोडू लागले.